गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज मी चाललोय खास आपला आईसाहेब मसाला ही faltanमध्ये dilivery करण्यासाठी. इथं आहे माझा मित्र राजकुमार आणि ह्याच्या मागं जी पाठीला बॅग अडकवली त्या बॅगेत आहे आपला मसाला, जो की आहे किती रे 10 किलोची पॅकिंग आहे.
10 किलो.
तिथं आपण शॉपसाठी एका द्यायला चाललोय. तर चला तुम्हाला दाखवतो आज faltanमध्ये कुठं आपण डिलिव्हर करायला चाललोय. आणि तुम्हाला जरी ऑर्डर करायचा असला बिझनेससाठी तरी ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
शाळेतनं उचलून आणलंय मला.
<laughs> चला भेटू faltanकडं आता. आणि आपल्याकडे गाडी एक्स्ट्रीम. आता जात जाता faltanला जायचे म्हणलं पेट्रोल टाकावं लागणार आपल्या गाडीत. 400चं पेट्रोल टाकू आणि जाऊ. चला पेट्रोल टाकले आणि आता चाललोय faltanकडं.
faltanला आपल्या वरच्या हायवेचं काम चाललेलं दिसतंय, पुलावरचं. अशा खालून गाडी जातात आहे. आणि आमच्या सूरज ड्रायव्हरने कामगार जिथनं गाडी घालते तिथनंच घातली या. आणि अजून का घातली म्हणलं हसतो या. अरे कुठं?
माग
तर मित्रांनो बघू शकता हे गाड्या इकडे येडे म्हणून चालल्यात का? हा हेवी ड्रायव्हर आता चाललाय म्हणून त्याच्या माग बघा.
देव पण माणूस आहे, देव पण चालवते गाडी
अरे तिथं खाली रोड नाही सूरज.
वळून येता येईल. हाय बाबा, देव कशाला चाललाय मला सांग.
वळ मग आताच काम कराय म्हणतोय तर तुला
बघू दे मला, हाय का कामगार? मला कन्फर्म झालं ना कामगार आहे मग गोळा.
येड चाल. आता बघा महागारी जाणार आहे 100%.
<laughs> बघू,
एवढी मोठी मशीन आहे पुढे.
तो पण बिंदास चाललाय.
आगे रोड आहे क्या?
हा हे नाही बाबा, हे हो तिथून खाली उतरायचं.
घुम घुम जाओ.
<laughs>
हे भाई हे रोड है लेकिन कहाँ है? हाँ अभी कैसे
हा बी कैसे नाही तो तिथून जायचंय. हो काय जाऊ तर तुला नाही तुम्ही हेवी ड्रायव्हर आहे.
कसा आहे रोड? आणि एक्स्ट्रीमचा भुगा करणार आहे सूरज.
एक्स्ट्रीमला आम्ही मामाने मी कुठं कुठं घातली तुला काय माहिती, ब्लॉग बघ की. लय राणा माळा तनू ह्यात घातली अगदी तळ्यात.
मामाने घातली म्हणून तू पण खुळखुळा कर. हा
<laughs> तुला खाली बघ कसलं दिसतंय.
आता इथनं कुठं कॅनल मध्ये जाय का?
<laughs>
नाही, हाय हाय रोड आहे.
तर आपली गाडी सक्सेसफुली बाहेर निघलेली आहे.
कसा आहे 999 नंबर. चला faltanला जात जाता इथल्या एका दुकानात थांबलो आणि कुरकुरे घेतलंय खायला इकडे मी. आणि मग हे कुरकुरे खाऊन जाणार आहे faltanला. मग जात जाता दिसलं खायला म्हणून म्हणलं घ्यावं.
2,000 years later.
इकडं बघा आता आलोय आपण faltanमध्ये. इथला faltanचा ही मेन चौक आहे. आणि आता आपण ज्यांची ऑर्डर आहे त्यांना आपण कॉल करू आणि विचारू. नंबर डायल कर, कॉल करू आणि त्यांना सांगू, विचारू कुठं शिकाय नक्की प्रॉपर त्यांचं लोकेशन, आणि तिथं जाऊन त्यांना देऊ. लाव कॉल.
हॅलो.
हॅलो,
हा.
नमस्कार दादा, आई साहेब मसाल्यामधून बोलतोय,
बोला की.
शंभू.
अहो, राम मंदिर पशी, राम मंदिरच्या इथं शेजारी मस्जिद आहे का नाही, तिथं या.
मी के के पेडा पशी आता.
कुठे?
के के पेडा
कुठं आला?
इथं चौकातच आहे.
कुठल्या चौकात?
ए, कुठला चौक आहे? faltan चौक. इथं शाळा नाही का?
Royal lodge benefit.
नाही नाही, चौकाचं नाव विचारा, तसं नाही मला कळणार.
कुठल्या चौकाचं?
तुम्ही तिथं उभा आहे तिथं.
मित्रांनो इथं शाळेपाशी थांबलोय, पाऊस वरून पडतोय आणि त्या दादांना एक लोकेशन फिक्स माहित नाही. त्यांना म्हणलं शाळेपाशी, ते म्हणते शाळा कुठे आहे आता इथं. हा, त्यांना काय सांगू इथं शाळा आहे. परत त्यांच्या लक्षात आलं हाय शाळा, मग म्हणले आलो. आता तीच यायला लागले तिकडं.
तर मित्रांनो, आपण ऑर्डर द्यायला आलेलो आहे आणि
इथे इतकी मोठी वाईची शाळा आहे की आम्ही कुठं काका हा पॅकिंग आहे ना?
दरे शंभू.
हो, एकदम पॅकिंग आहे. हे पावसात आले म्हणून हे बघा. उचलेल का?
उचलल का?
थांबा थांबा थांबा, जातो जाता दादा, चढ चढ चढ. हा, चला चला, गाडी चालू.
<coughs>
15 दिवस झालं माझं ऑपरेशन झालं. हो.
तर चला फायनली आपण इथं केक एक पेढ्यापाशी येऊन त्यांना आपण मसाला ऑर्डर त्यांची दिलेली आहे, त्यांना पोचली आणि आता आपण चाललोय आपल्या घरी. तर चला baramati. बघा किती दिवसाचा इंद्रधनुष्य दिसला, आठवलं शेवटी नाव इंद्रधनुष्य. पाऊस पडला होता इथं पडला.
तर चला मित्रांनो, आपण faltanला आपली ऑर्डर दिली. baramatiतून faltanला गेलो, faltanला देऊन ऑर्डर दिली आणि आलोय baramatiला. संध्याकाळ झाली, म्हणजे लवकरच आलो. आता काय व्हिडिओही घेतला नाही, आता संध्याकाळी डायरेक्ट झोपतानाच व्हिडिओ घेतोय. आता लागलो मी झोपायला. तर आता <laughs> नेक्स्ट ब्लॉग काय बनवू नक्की कमेंट करून सांगा. कुठं जाऊ, काय कशा पद्धतीचा बनवू. आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.